नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ही लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करून पंतप्रधान मोदींना पाठबळ देण्याचा निर्धार माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांनी केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांकडून ताकद panhala लावली आहे. या निवडणुकीत Kolhapur लोकसभा मतदारसंघातून खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांना निवडून आणू आणि मोदींच्या विजयाला हातभार लावू असा निर्धार माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांनी केला. त्यासाठी आज Kolhapur आत बाबासाहेब पाटील असुर्लेकर आणि परशुराम तावरे यांनी पुढाकार घेऊन मेळावा घेतला. लोकनेते आणि माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी Kolhapur मतदारसंघाचा विकास घडवून आणला. त्यांचे वारसदार असलेल्या संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा खासदार बनवलं जाईल असा निर्धार या मेळाव्यात करण्यात आला. संजय मंडलिक यांना मत म्हणजे पंतप्रधान मोदींना मत असल्यानं प्राध्यापक मंडलिक यांचा विजय निश्चित असल्याचं वीरेंद्र मंडलिक यांनी सांगितलं. या मेळाव्यातून जिल्हा परिषदेचे 42 माजी सदस्य आणि पंचायत समितीचे 107 माजी सदस्यांनी मंडलिक यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी सतीश पाटील, सर्जेराव पाटील, के.एस. चौगले, ज्योती पाटील, गोकुळचे संचालक एस.आर. पाटील, हेमंत कोल्हेकर, संजय कलिकते, राजलक्ष्मी भोसले, मेघाराणी जाधव, विनय पाटील, सविता भाटले, प्रकाश पाटील, दीपक पाटील, सौरभ नाईक, राजाभाऊ माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.